अमरावती जिल्ह्यातल्या Chandur Bazar पोलीस स्टेशनला नव्याने रुजू झालेले ठाणेदार सूरज बोंडे यांनी येताच आपल्या धडक कार्यवाहीला सुरुवात केली असल्याचे दोन जुलैला पोलीस स्टेशन हद्दीतील जमापूर येथे जुगारावर धडक कार्यवाही करीत पंचवीस लक्ष रुपयांचा मुद्देमालासह तेरा व्यक्तींवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये सात व्यक्तींना जागेवरूनच अटक करण्यात आली आहे, तर सहा व्यक्ती ह्या फरार आहेत. ही कार्यवाही अमरावती जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.
Chandur Bazar हद्दीमध्ये जमापूर अ, जवळ ईश्वरी पोल्ट्री फार्म आहे, तिथून गुप्त माहिती आली होती की तिथे खूप मोठ्या फार मोठ्या प्रमाणात अ, जुगार चालला आहे. तर आम्ही पी एस I Maske आणि माझा पोलीस स्टाफ आम्ही रेड मारली. त्या रेडमध्ये अ, तिथे अ, अकरा आरोपी, अ, अकरा जण इसम जुगार खेळत होते, तेरा इसम जुगार खेळत होते. त्यापैकी अ, अ, सात आरोपी जागेवरच सापडले. एकतीस हजार रुपये अ, नगदी त्यांच्याकडून सापडली. त्याच्यात तेथे अ, त्यांच्या फोर व्हीलर होत्या, X U V five hundred, X L six, Mobilio Honda आणि इलेक्ट्रिक बाईक, अ, तसेच त्याच्याकडून मोबाईल फोन, आयफोन, दोन आयफोन आणि एक विवोचा फोन असा एकूण एकतीस हजार रुपये नगदी व इतर असा अ, एकूण पंचवीस लाख अकरा हजार रुपयाचा मुद्देमाल पोल अ, जप्त करून पोलीस स्टेशन येथे आम्ही अ, जमा केला आहे आणि तेरा आरोपीवर आम्ही जुगार कायद्याअंतर्गत कारवाई केलेली आहे.
बादल डकरे, विदर्भ न्यूज, Chandur Bazar.